या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
महाराष्ट्र गोवा सीमेवरील बांदा गावाच्या प्रवेशद्वारावर एकच नारा अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले आहेत. कोकणचे नेते माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांचा फोटो या बॅनरवर आहे. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील हा बॅनर चर्चेचा विषय ठरलाय. ऐतिहासिक विजयदुर्ग किल्ल्याच्या तटबंदीच्या तुटलेल्या भागाच्या दुरुस्तीसाठी भारत सरकारच्या पुरातत्व सर्वेक्षण विभागानं 8 कोटी 60 लाख रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. पालकमंत्री नितेश राणे यांचे प्रयत्न आणि खासदार नारायण राणे यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. चिपी विमानतळावर नाईट लँडिंगची परवानगी मिळाली आहे. नाईट लँडिंगसाठी आवश्यक असणाऱ्या विद्युत पुरवठ्यासाठी मंत्री नितेश राणेंनी 2.5 कोटीचा निधी दिलाय. खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यांनी केंद्र सरकारकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. कणकवलीत एसटी आणि दुचाकीमध्ये 2003 मध्ये झालेल्या अपघात प्रकरणी भरपाईचे आदेश मोटर अपघात न्यायाधिकरणानं दिले होते. याविरुद्ध महामंडळानं उच्च न्यायालयात केलेलं अपील काढून टाकल्यानं जिल्हा न्यायालयात 1,02,79,447 रुपयांच्या भरपाईसाठीची ॲडव्होकेट उमेश सावंत यांच्या वतीनं वसुली दरखास्त दाखल करण्यात आली. त्यानंतर कणकवलीत एसटी बसेस आणि विभाग नियंत्रकांच्या खुर्ची टेबल जप्तीचा आदेश देण्यात आला. महसूल आणि वन विभागाअंतर्गत सावंतवाडी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या नवीन प्रशासकीय इमारतीचा भूमिपूजन समारंभ रविवारी 4 जानेवारीला होतोय. पालकमंत्री नितेश राणे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि खासदार नारायण राणे यांची विशेष उपस्थिती असणार आहे. आमदार निलेश राणे यांनी आता मुंबईच्या राजकारणातही आपला दबदबा निर्माण केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोपवलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडत शिवडी आणि वरळी विधानसभा मतदारसंघातील तब्बल 11 बंडखोर उमेदवारांची माघार घडवून आणली आहे. ब्लू डार्ट गाडीचा पाठलाग केल्याप्रकरणी अटकेतील 5 जणांना येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सिंधुदुर्ग पोलीस दलातील गुन्हे शोधक पथकातील श्वान रॅम्बो यानं सादर केलेल्या चित्तथरारक प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मनं जिंकून राज्यभर कौतुक मिळवलंय. सावंतवाडी शहरात काही ठिकाणी मटका व्यवसाय सुरू असल्याची माहिती खात्रीशीर सूत्रांनी दिली आहे. ऑनलाईन सुरू असणारा मटका आता ऑफलाईन देखील घेतला जातोय. याबाबत पोलिसांनी विचारलं असता अवैध व्यवसायांवर कारवाई केली जाणार अशी माहिती दिली आहे. बिबट्यानं दुचाकीस्वाराचा पाठलाग केल्याचा धक्कादायक प्रकार सावंतवाडीतून जवळच असलेल्या घोडेमुख पायथ्याजवळ घडलाय. प्रसंगावधान राखल्यानं संबंधित युवक या हल्ल्याच्या प्रयत्नातून बचावला. मळेवाड नाईकवाड येथील सतीश नाईक यांच्यासोबत हा प्रसंग घडला.
कलमठ ग्रामपंचायत संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानात 2024-25 मध्ये प्रथम आली आहे. कणकवली तालुक्यात उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल ही निवड झाली आहे. मठ गावातील सहकाऱ्यांच्या माध्यमातून विकास कामासाठी पाठपुरावा सुरू होता. खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून मठ गावातील एकूण 8 विकास कामांसाठी 1 कोटी 75 लाख रुपये इतका निधी मंजूर झालाय. आचिर्णे गावची ग्रामदेवता श्री रासाई देवीच्या जत्रोत्सवास मोठ्या भक्तिभावात आणि पारंपरिक पद्धतीनं प्रारंभ झालाय. सकाळी विधिवत पूजन करून देवीची आरती करण्यात आली. यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या पॉलिटेक्निक विभागातील मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल आणि कॉम्प्युटर या 4 अभ्यासक्रमांतर्गत सलग तिसऱ्यांदा NBA national board of accreditation प्राप्त झालाय. सावंतवाडीतील लाखे बांधवांना देवदर्शनाला पाठवण्याचं स्वप्न नगरसेवक खेमराज उर्फ बाबू कुडतरकर यांनी पूर्ण केलंय. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून राज्यातील महत्त्वाच्या धार्मिक स्थळांना भेटी दिल्या जाणार आहे. तिलारी नदीच्या कुशीत वसलेल्या घोडगे श्री स्वयंभू धारेश्वर देवी सातेरीचा वार्षिक जत्रोत्सव शुक्रवारी उत्साहात पार पडला. गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र आदी भागातील भाविकांचा जनसागर उसळला होता. कुडाळ तालुक्यातील परमपूज्य विनायक अण्णा राऊळ महाराज विद्यालय सायगाव इथं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती प्रेरणादायी वातावरणात पार पडली. या कार्यक्रमात संस्थेचे समन्वयक गौरी आडेलकर तसेच प्रतिनिधी रुचा पेडणेकर उपस्थित होते. सेंट्रल इंग्लिश स्कूल या प्रशालेत छोट्या उद्योजकांची मोठी खाद्ययात्रा हा नाविन्यपूर्ण उपक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचं उद्घाटन पालक शिक्षक कार्यकारिणी समितीच्या उपाध्यक्षा शाहिना बक्कर यांच्या हस्ते करण्यात आलं. 2025 मध्ये प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळवणारा दशावतार हा मराठी चित्रपट थेट ऑस्कर अर्थात अकॅडमिक अवॉर्ड्स 2026च्या मुख्य स्पर्धेत पोहोचलाय. चित्रपटाचे दिग्दर्शक सुबोध खानोलकर यांनी सोशल मीडियावर ही आनंदाची बातमी शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या. उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्याच्या प्रवाहामुळे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात थंडीचा कडाका कायम आहे. परिणामी राज्यातील काही भागात निचांगी तापमानाची नोंद झाली आहे. निवडणुकांआधीच राज्यभरात एकूण 67 उमेदवारांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली आहे. मात्र मुंबईसह राज्यातील बिनविरोध निवडणुकांची चौकशी करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगानं दिले आहेत. प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेशी संबंधित कोणत्याही खासगी किंवा सरकारी रुग्णालयानं कोणत्याही कारणास्तव कोणत्याही रुग्णाला उपचार नाकारू नयेत असे निर्देश आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले आहेत. एसटी बससेवेमध्ये UPI पेमेंटच्या माध्यमातून तिकीट विक्री मोठ्या प्रमाणात वाढते आहे. यामुळे एसटीच्या खात्यात 4 महिन्यात तब्बल 300 कोटींचा महसूल जमा झालाय. कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या विधानसभांच्या कामकाजाचा अभ्यास PRSनं केला असून त्याचा अहवाल प्रकाशित करण्यात आला. या अहवालात कर्नाटक दरवर्षी सरासरी 60 दिवस कामकाज होणं बंधनकारक असताना केवळ 33 दिवस कामकाज झालं, तर महाराष्ट्रातही वार्षिक 23 दिवसच कामकाज झालं.
माझ्यावर 70,000 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या सगळ्यांसोबत मी आज सरकारमध्ये बसलोय ना, असा बिनतोड युक्तिवाद करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्यावर टीका करणाऱ्या भाजपच्या नेत्यांना पेचात पकडलंय.